नमस्कार मित्रांनो मित्रांनो विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि त्याच अनुषंगानं आपण संपूर्ण औसा मतदारसंघामध्ये यात्रा करत आहोत. जनता जनार्दनाशी जाऊन संपर्क साधत आहोत, माता माऊली भगिनींशी आपण संवाद साधत आहोत आणि जनतेचा काय कौल आहे त्या मतदारसंघामध्ये ते जाणून घेत आहोत. आणि आज आपण लातूर जिल्ह्यामधील औसा मतदारसंघातील एरंडी सारोळा या गावी आलेलो आहोत. तर इथं काही ज्येष्ठ मंडळी बसलेली आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. जनतेचा काय कौल आहे, विकास कामं कशी झालेली आहेत, स्थानिक कामं कशी झालेली आहेत, पूर्ण औसा मतदारसंघामध्ये कामं कशी झालेली आहेत आणि जनतेच्या आपुलकीचा जवळचा नेता कोण आहे हे आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. बाबा मला सांगा, आता आपल्या इथं विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, अगदी दोन महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत निवडणुका.
ठीक आहे.
या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा चेहरा आपल्या इथं कोण आहे, काँग्रेसचा चेहरा कोण आहे किंवा बाकी इतर कोणते पक्ष आहेत त्यांचा चेहरा कोण असतो हे फक्त आम्हाला सांगा.
अ- अजून अजून तयार नाहीच का व्हायला, अजून तयारीच कुणाच्या व्हायला नाही की अजून.
हां, तरी तुम्हाला काय वाटते भाजपमधून कोणाला तिकीट भेटेल?
भाजपमधून ही पवाराला मिळते.
अभिमन्यू पवार साहेब.
हं.
आणि आपल्या इथं त्यांच्या विरोधामध्ये सक्षम चेहरा कोण आहे सध्या?
म्हणजे उभा आहे का अजून जाहीरच नाही की हो.
हां हां तरी तुम्हाला काय वाटते कोणाला तिकीट भेटेल असं वाटतंय?
दिनकर म्हणायला.
दिनकर माने साहेब. शैलेश दादा, शैलेदादा, श्री शैलेदादा उटगे साहेब त्यांच्याबद्दल
त्यांचं अजून काय नाही, कोणी चर्चाच नाही की अजून हो.
आपल्या इकडे चर्चा नाही आहे त्यांची?
नाही.
ठीक आहे, काय हरकत नाही. अभिमन्यू पवार साहेबांचं काम तुम्हाला कसं वाटतंय
चांगलं केलेत की ते.
आपल्या गावासाठी?
नाही, चांगलं केलं.
गावामध्ये विकास कामं वगैरे कसे झालेत, काय काय झालेलं गावात जरा सांगू शकता का?
चांगले चांगले केलेत. रोड झाले गावात चौकड, काही ते गोटे रानानी नाही केलेत.
हां, शिवरस्त्याबद्दल सगळी चर्चा जास्त आहे आपल्या मतदारसंघामध्ये. आपल्या गावासाठी शिवरस्ते झालेले आहेत का?
झालेत झालेत, काही राहिलेत, काही राहिलेत.
झालेत, काय राहिले? तुम्हाला काय वाटते, असाच त्यांना जर पुन्हा जर संधी दिली जनतेनं तर असाच विकास होत जाईल?
शेतकऱ्याच्या मालावर बोला.
हां
भाजपवाल्या शेतकऱ्याला मारते, मालाला भाव देत नाही.
हां हां हां
फक्त नाराजी इथं आहे, आमदार आमदारावर नाराजी नाही,
आमदारावरती नाराज नाही आहे कोणाचीच नाही.
कुणाचीच नाही.
अण्णा मला सांगा, या निवडणुकीमध्ये निवडणुकीचा मुद्दा काय राहील? या विधानसभेची निवडणूक होणार आहे, या निवडणुकीमध्ये मुद्दा कोणता आहे
आरक्षण आणि शेतीच्या मालाच्या भाव येत.
जरा सांगू शकता कसं कसं?
मराठ्याला आरक्षण ओबीसीतून आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे.
हां, भेटलं पाहिजे. हां, ओबीसी प्रवर्गातून. ठीक आहे, आपण मराठा आरक्षणावरती बोलूया. तुम्हाला काय वाटते सध्या अडचण कोणती आहे मग ह्या ह्या गोष्टीवर?
काही सरकार द्यायलाच तयार नाही.
एकट्या ह्या सरकारच्या हातात आहे असं तुम्हाला वाटते का?
नाही, आता ह्यांचं सरकार आहे ना वरी केंद्रात बी, त्याच्यामुळे ह्यांच्या हातात आहे.
आरक्षण देण्यासाठी माझ्या माहितीनं
ओबीसीतून जर द्यायचं असलं तर ह्यांनी तिकडे जायचंच नाही किंवा आमचं पहिलं होतं तेवढं आमच्या आम्हाला द्या. ह्यांनी वाटल्यात एकोणीसशे चौऱ्याण्णवला वाटून टाकल्यात, दुसरं दुसऱ्याला दिल्यात.
हां हां
हां, ती जर आमच्या आम्हाला दिलं असतं किंवा आता दिलं तर बी चालतंय, यांना केंद्राकडे जायची गरज बी नाही.
ठीक आहे, म्हणजे क- आरक्षणाच्या मुद्द्यावरून या सरकारला तुम्ही घेरायला लागला, बरोबर? अ, या निवडणुकीमध्ये
आणि माल मा शेतीमाल
शे- शेतीमाल कसं कसं आहे,
हा, मा भावच नाही कसल्या कुण्याच मालाला भाव नाही आमच्या.
कोणत्या पिकाबद्दल बोलायला लागला तुम्ही?
आ, सोयाबीनला कुठं भाव आहे? हरभऱ्याला भाव नाही, ज्वारीला नाही ना गव्हाला नाही. शेतकऱ्याचे सगळेच घरात बसून आहेत माल.
हम्म.
हां,
किती भाव असायला पाहिजे सोयाबीनला?
सोयाबीनला कमीत कमी आठ ते नऊ हजार रुपये लागतोय.
आठ ते नऊ हजार रुपये भाव.
हम्म.
सध्या किती आहे?
सध्या चार हजार आणि हमी भाव दिलाय चार हजार आठशे. आणि क- सोयाबीनची पिशवी काढायला लागतात पाच ते साडेपाच हजार रुपये.
म्हणजे थोडक्यात सध्या सोयाबीन हे पीक अ, फायद्याचं नाहीच आहे.
एका पिशवीला कमीत कमी पंधरा ते सतरा अठरा हजार रुपये खर्च येतोय.
हां हां,
हां, त्याचे आणि त्याचं उत्पादन किती आणि पुन्हा त्याला ते लोकाला वाटायचं किती आणि पुन्हा घरी न्यायचं किती.
ठीक आहे. या ज
भाव असतात तर गोष्ट वेगळी, भावच नाही ना त्यांना. ह्यांनी आयात निर्यातीवरच आहे सगळं, ह्यांनी बाहेरूनच आणलेलं सगळं.
जस जसं लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अ, मराठा आरक्षण आणि शेतकरी या-
दोन्हीच चाललंय ती ते त्यावेळेस बी भाव आणि आरक्षणच चाललंय, आता बी तीच चालणार आहे.
म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण आणि शेतकरी फॅक्टरी दोन मुद्दे चाललेले आहेत.
हा, दोनच चालल्यात. हा, ही तीच चालते आता बी, कमी थोडाफार फार तीच चालते आता बी.
या निवडणुकीमध्ये आपल्या इथं अभिमन्यू पवार साहेब आहेत, त्यांना या निवडणुकीमध्ये परिणाम होईल का ह्या गोष्टीचा, शेतकरी फॅक्टर आणि मराठा मुद्द्याचा?
होत ना आता ते त्यांचं सरकारच ते आहे, त्या सरकारवर लोक नाराज आहेत, अभिमानच म्हणायचा नाही.
हां हां.
त्या शेतकऱ्याचं कशावर नाराज आहे की बाबा ही सरकार देऊ शकत नाही आम्हाला शेतकऱ्याला मा- भाव, त्याच्यामुळं नाराज आहे.
हम्म. हम्म.
हां,
मग या निवडणुकीमध्ये आपला कौल कोणाकडे असणार आहे?
तर बघू की त्या त्यावेळेस ठरवू की आजच काय त्याचं.
तुम्हाला काय वाटतंय, अं, महायुतीचं सरकार तर आरक्षण देत नाही मराठ्यांना असं वाटतंय, महाविकास आघाडीच्या सरकारकडून अपेक्षा आहे का की त्यांना जर निवडून दिलं तर भेटेल म्हणून?
ती दोन्ही एक एका बाजू नाण्याचं एकच बाजू असते त्या. बघू जरांगे फॅक्टर का चालते बघू आता पुन्हा.
म्हणजे जरांगे साहेब जे बोलतील तसं.
हां.
अं, नमस्कार बाबा.
नमस्कार.
बाबा, आता आपल्या मतदारसंघामध्ये, औसा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, अगले दोन महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये आपल्या तालुक्यामध्ये चेहरा कोण कोण आहेत?
चेहरा नंबर एक पवार, अभिमन्यू पवार. नंबर दोनला दिनकर माने, नंबर तीनला हे काय संतोष सोमवंशी मागले आहेत.
हां
राष्ट्रवादीला इथं तिकीट नाही, युती नाही त्यांची, युती आहे तिकडं. ही दोनच पक्ष आहे तिथं म्हणा की.
अं, श्रीशैल्याप्पा उटगे साहेब.
काँग्रेसची त्यांची युती आहे की, युती आहे काँग्रेस त्यांची.
अ, आपल्या इथं भाजपचा चेहरा तर सध्या सत्ताधारी असलेले अ- अभिमन्यू पवार साहेब आहेत, यांना आता तिकीट भेटणार आहे. अ, मला सांगा, यांच्या विरोधामध्ये सक्षम चेहरा कोण असेल जेणेकरून या मतदारसंघामध्ये टसल लागेल?
दिनकर माने
दिनकर माने साहेबाच्या रूपाने टसल लागेल.
तसं लागेल.
दुसरा चेहरा कोणी बघताय का आणखी?
फक्त संतोष सोमवंशी.
संतोष सोमवंशी. ठीक आहे. अ, मला सांगा, अ, आपल्या मतदारसंघामध्ये अभिमन्यू पवार साहेबाच्या रूपानं विकास कामं कशी झालेली आहेत मागील पाच वर्षाच्या काल कार्यकालामध्ये?
आत्तापर्यंत कोणीच नाही आमदारनं केलेलं काम एवढे.
भयान काम आमच्या गावाला बघा की कमीत कमी सात सात कोटी का आठ कोटी रुपये आलेत कामाची निधी.
आणि स्थानिक जे नेता नेते आहेत त्यांनी पण तो निधी व्यवस्थित वापरलाय का?
भरपूर वापर चांगला.
चा- वापर चांगला झालेला आहे.
चांगला वापर झाला.
भैया, मला सांगा, या येणाऱ्या अ, निवडणुकीमध्ये तुमच्या मतदारसंघातून कोणत्या कोणत्या मुद्दा राहील की जेणेकरून तो मुद्दा अ, निवडणुकीचा मुद्दा बनेल?
हे आपलं काय मराठा आरक्षण.
मराठा आरक्षण. आणखी दुसरा कोणता मुद्दा?
दुसरा मुद्दा कोणता नाही आमचा, मराठा आरक्षण.
मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे या मुद्द्यावरती तोटा कोणाला होणार आहे?
तोटा अभिमन्यू पवार होणार आहे.
अभिमन्यू पवार साहेबांना. अ, कशा रूपानं म्हणताय तुम्ही?
मराठा आता ते जरांगे पाटील जे सांगतील ते पर्यटक कोण्या पक्षाकडे जायचं ना, स्वतः माणसं उभा करतात का त्यांनी, त्याच्यावर राहील आता.
हम्म, हम्म. जर त्यांनी स्वतः माणूस उभा केला तर?
त्यांनी माणसं उभा केला तर त्यांना मतदान.
अभिमन्यू पवार साहेबांना डावलणार?
डावलणार.
ठीक आहे. अ, तुम्हाला काय वाटतं, अभिमन्यू पवार साहेबांना डावला म्हणजे त्यांच्या सरकारला डावलताय तुम्ही, भाजपा सरकारला डाव भाजपा सरकारला.
हां, भाजप सरकार, भाजप.
अ, तर मला सांगा, तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीची जी युती आहे, सरकार आहे युतीचं, ते आरक्षणाच्या पाठिंब्याचं आहे का आपल्याला?
आता ते मनोज जरांगे पाटलाला माहीत, ते आपणाला काय माहीत त्यांनी आर पाठिंबा देणार आहेत का घेणार आहेत का काय करणार आहेत.
म्हणजे त्यांनी म्हणतील ते सही. तुम्ही शेतकरी म्हणून या सरकारशी म्हणजे समाधानी आहात का?
नाही.
नाही. कशा रूपानं काय वाटतं, अडचणी काय?
का भाव, सोयाबीनचा भाव नाही, भाव पडलेले आहेत.
हम्म. हम्म.
खर्चा सोयाबीनच्या एका पिशवीला नाही नाही म्हणतर सोळा सतरा अठरा हजार रुपये लागतं.
लागतात हां.
हां, निघते हे दहा किंवा दहा टक्के म्हणजे सात क्विंटल माल निघतोय.
हम्म, हम्म.
मग सात क्विंटल गुन्हा चार चार चारनं सात चौक अठ्ठावीस, अठरा त्याला गेले, राहिले बारा खाली, कारा ते खाली.
हम्म. बरोबर. म्हणजे वर्षभर काम करून थोडक्यात ते सोयाबीन अं, पीक घाट्यात जाते.
हां, घाट्यात जातं.
ठीक आहे. कसं उत्तर द्याल या सरकारला तुम्ही?
सरकार काय मतदानातून उत्तर द्यायचं?
मतदानात तुम्हाला काय वाटतं, सरकारला आपल्या मालाला भाव देणं शक्य आहे का?
शक्य म्हणजे काय, आयात नाही केलं तर ब- शक्य भाव होतोयच.
म्हणजे सगळा ही प्रश्न आयातीवर आहे.
आयातीवरचा.
आयात नाही केलं तर आपल्याला भाव मिळून जाते.
भाव मिळतोय.
महाविकास आघाडी का महायुती?
आता महाविकास आघाडी युती कोणती आहे? काँग्रेस आणि आहे का आपल्या?
महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आणि अं, शरद पवारांची राष्ट्रवादी.
महाआघाडी.
हां, महाविकास आघाडी.
मग महाविकास आघाडी.
कोण येईल वाटतं तुम्हाला?
आता हे मुद्दा बघा जरांगे पाटल्यावर पूर्ण अवलंबून.
आणि आपल्या या स्थानिक पातळीवरती अभिमन्यू पवार साहेब की दुसरा पुढचा चेहरा?
आता ते मी काय सांगतो तुम्हाला, जो जरांगे साहेब सांगतील ती पर्यटक.
चला, जरांगे साहेबांनी जर आपल्या तालुक्याला जर चेहरा नाही दिला आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा जर बाजूला ठेवला तर कोणाला कोणाला?
पवारला.
पवारला.
चालतंय, धन्यवाद. अ, नमस्कार भैया.
नमस्कार.
भैया, आत्ताच आपल्या इथं विधानसभा आपलं लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत आणि लागलीच आता एक दोन महिन्यावरती येऊन विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये आपल्या इथं भारतीय जनता पार्टीचा चेहरा कोण असेल, काँग्रेसचा चेहरा कोण असेल किंवा इतर जे दुसरे पक्ष आहेत कोणाकोणामध्ये लढत होते आपल्या इथं, ते त्यांचे चेहरे कोण असणार तेवढं सांगा.
भारतीय जनता पार्टीचे अभिमन्यू पवार साहेब.
हां,
हं. आता ते शिवसेना मिळते का माने साहेबाला मिळते की?
म्हणजे त्यांच्या विरोधामध्ये एकतर अ, श्रीशैल्या
आप्पा उडगे नाही तर मग माने साहेब.
मानेसाहेब दोघांना भेटणार, दिनकर मानेसाहेब आणि श-
पुन्हा संत ते संतोष समोसे एक.
संतोष सोमवंशी.
हं.
यांचे पक्ष कोणते कोणते जरा सांगू शकता का?
दिनकर मानेची शिवसेना.
हं, उद्धव साहेबांची
हं. आणि शिवसेनापाची काँग्रेस.
काँग्रेस. ठीक आहे, म्हणजे एक तर उद्धव साहेबांची क- शिवसेनेला तर तिकीट भेटेल, नाही तरी अ, काँग्रेसला तिकीट भेटेल. तुम्हाला काय वाटतं या नेत्यांपैकी तुम्हाला एकदम म्हणजे टक्कर देणारा, अभिमन्यू पवार साहेबांना टक्कर दिल्या या निवडणुकीमध्ये असा कोणता चेहरा वाटतोय?
माने साहेब.
दिनकर माने साहेबांच्या रूपानं टक्कर भेटेल, श्रीशैल साहेबांच्या रूपानं
त्यांचा आपल्या तेवढा संपर्क नाही.
संपर्क नाही आहे. बरं, ठीक आहे. अ, मला सांगा, आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे आपण येऊया. अ, म- आपले जे अभिमन्यू पवार साहेब आहेत त्यांच्या अ, ह्याच्यामध्ये अ, कार्यकालामध्ये आता मागील पाच वर्षामध्ये आपल्या गावासाठी विकास कामं कशी झालेली आहेत?
नंबर एक.
नंबर एक झालेले आहेत. जरा सांगू शकता का कोणती कामं झालेली आहेत ते?
रोडचे गोटे, विहिरी, अं, शिवरस्ते गावातले,
हां, हम्म. शिवरस्ते, हां हां. म्हणजे थोडक्यात काय तर त्यांच्या अ, कार्यकालामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली तर कामं चांगली झालेली आहेत.
मारुतीचे सभामंडप.
मा- मारुतीचं सभामंडप. ओके. अ, आता दुसरा मुद्दा असा असणार आहे की जे सरकारनं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आपण घेरलेलं होतं मागच्या या निवडणुकीमध्ये, तर या गोष्टीचा परिणाम होईल काय आता म- अभिमन्यू पवार साहेबांच्या याला का होणार?
होईल की. हं.
अ, तुम्हाला काय वाटते कशा पद्धतीने होईल परिणाम?
आता मराठा माणूस जर ते म्हणजे जरांगे पाटलांनी जर सांगितले तर शंभर टक्के परिणाम होते.
हम्म. जर जरांगे पाटलाच्या ह्याच्यावरती आता जरांगे पाटील साहेबांनी जर चेहरा दिले तर मतदान त्यांनाच होणार, आणि जे चे- त्यांनी जर सांगितले की बाबा नाही मी चेहरा देऊ शकत नाही आपल्या प- भागामध्ये, तुम्ही याला मतदान करा, तर
त्यांनाच होणार. पवार साहेबाला.
पवार साहेबालाच करणार किंवा कामं केलेत म्हणून.
कामं केलेत म्हणून बरं का.
म्हणजे चेहरा नाही दिला जरांगे साहेबांनी तर आपण अं, मतदान पवार साहेबांना.
पवार साहेबाला.
सध्या जी सरकारची लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेकडे तुम्ही कसं बघता? ही योजना तुम्हाला कशी वाटते, चांगली आहे की काय बदल ह्यामध्ये?
काय नाही, चांगली पिंगली.
हम्म.
शेतकऱ्याला पैसे द्यायचं, लाडकी बहीण हे सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी कोट तिकडे देत, सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी कोट बा बायाला चालत महिन्याला.
हम्म, हम्म.
ती जर शेतकऱ्याला दिली तर शेतकरी उड्या मारील की.
हम्म, म्हणजे
एक शेतकरी आपलं बाई कामाला येणार शेताकडे. आता मालाला भाव देव.
हम्म.
आम्हाला अनुदानची त्या विम्याची गरज नाही.
हम्म, हम्म.
शेतीमालाला भाव झाला की बस झालं.
शेतीमालाला भाव पाहिजे.
सोयाबीन पिशवी पाच हजारला काढणी, इकताना आहे पाच हजार, पंधराशे रुपये खताच पोतं, तीन फवारण्याला तीन हजार रुपये
हां. हम्म. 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 हम्म.
आणि ताडपत्री तीन हजार रुपये, मिशीनवाल्याला एकशे दहा रुपये, सोळा हजार रुपये खर्च व्हायला पिशवीला आणि साडेबारा हजार सोयाबीन निघाला.
हम्म. हम्म. हम्म.
कशाला त्या तुमच्या हां तीन हजाराला आणि दोन हजाराच्या ईमेला का नाही ते
हम्म.
म्हणजे थोडक्यात काय तर तुम्ही एक, अ, नेत जे वरून आहे महायुतीचे सरकार आहे त्यांच्याबद्दल तुम्ही नाराज आहात, परंतु स्थानिक नेतृत्व आहे त्यांच्याबद्दल काम चांगलं आहे, परंतु सरकार जे आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं त्यांच्यावरती नाराजगी आहे, बरोबर?
हो, चांगला आहे.
की जेणेकरून लाडकी बहीण जी योजना आहे, ही योजना न आणता त्यांनी जर शेतकऱ्यांसाठी जर अ, भाववाढ वगैरे दिला असता तर वेगळाच परिणाम बघायला भेटला.
हम्म, दुधाला भाववाढ द्या म्हणावं, शेताला भाववाढ द्या म्हणावं, मा मालाला.
हां,
ही लाडकी बहीण ही त्या बँकेत केवायसी होईना, सगळ्या बायाच्या दोन अडीचशे.
तुम्हाला काय वाटतंय, सरकारला शक्य आहे का भालाला म- मालाला भाव देणं?
का बरं आयात नाही केल्यावर बरोबर भाव येतेच.
हम्म, म्हणजे सगळे श- हम्म, हम्म.
आयात तुम्ही जर नाही केलो, इथला माल कुठे जाणार आहे? इथंच पडणार आहे पुन्हा.
हम्म.
तुम्ही तिकडून आयात आणल्यावर ही माल चालला उकंड्यावर.
मला काय म्हणायचं आहे, आता जे महायुती सरकार आहे आणि महाविकास आघाडीचे जे सरकार आहे, तुम्हाला काय वाटतं दोघांमध्ये येणारा अ, मुख्यमंत्री कोणाचा होईल?
मुख्यमंत्री भाजपचा होत नाही.
होणार नाही यावेळेस, अ, महायुतीचा होणार नाही, अ, महाविकास आघाडीचा होईल, ज्यामध्ये काँग्रेस, अ, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आणि अ, शरद पवारांची जरांगे पाटील.
हम्म, हम्म, हम्म. नाही होत नाही. हो हो हम्म, हम्म. किंवा जरांगे पाटील यांच्या त्या सहमतीनं.
तो आपल्या जरांगे पाटलाची जी मागणी आहे सध्या मराठा आरक्षणाची, जी सध्या दिसत आहे की आपल्याला महायुतीच्या सरकारकडून त्यांनी मागणी करत आहेत, तुम्हाला काय वाटतं जर का महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर अ, आपल्याला आरक्षण भेटून जाईल का?
हम्म. तर पुढलं का बोलावं आपण?
तरी एक आपल्याला विश्वास काय वाटतोय की महाविकास आघाडीकडे तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्याकडून कसं बघ
ह्या पुढाऱ्याकडे पुढाऱ्याकडे विश्वास नाही त्यांचं, का सांगावं?
आमच्या मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांनी जर नाही जर म्हणजे मध्ये ही जर घेतली, हा चेहरा जर नाही दिला तर शंभर टक्के अभिमन्यू पवार साहेब येतील.
चेहरा नाही दिला
आणि जर त्यांनी जर म्हणले की बाबा हे मराठा आरक्षणामुळे आपण ही व्यवस्थित माणूस देतोय, ह्यांना जर मतदान करा म्हणले तर शंभर टक्के मग
अभिमन्यू पवार, म्हणजे थोडक्यात काय तर स्थानिक पातळीवरती अभिमन्यू पवार साहेबांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
त्यांचं स्थानिक पातळीवरती गाव विकासासाठी शिवरस्त्यासाठी काम चांगलं आहे, त्यांच्यात काही पॉ त्याची काही अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्यांनी थोडं त्या आरक्षणाच्या विरोधात बोललेले आहेत, त्याच्यामुळे लोकांची नाराजी आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये की बाबा असं आपल्यासाठी हे केलं नाही.
हां.
त्यांनी नंतर माफी मागितली म्हणतात, पण ते त्यांना दोघाला माहीत मागितली मागितली.
तुम्ही माफ करणार त्या गोष्टीवर त्यांना?
आम्ही मराठा आरक्षणासाठी नाही
आ, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती जर परत मुद्दा चिघळला तर माफी नाही.
नाही.
ठीक आहे. अ, इकडे घे. औसा मतदारसंघामध्ये कोण येईल?
अभिमन्यू साहेब येतात. पवार साहेब.
अभिमन्यू साहेब. अ, त्यांच्या टसल देणारा या मतदारसंघामध्ये तुम्हाला कोण चेहरा वाटतोय?
मला तर वाटत नाही बघा तसं, चेहराच वाटत नाही तसं, कामच तसेच त्यांचे, त्याच्यामुळे काय वाटत नाही मला.
चेहराच वाटत नाही तुम्हाला? अ, दिनकर माने. हां, दिनकर माने साहेब आहेत, श्री शैल्यदादा उटगे साहेब आहेत.
दुसरा चेहरा तर मला वाटत नाही. आता प्रत्येकाची इच्छा म्हणजे प्रत्येकाचं अलग आहे.
नाही, हम्म, हम्म.
हां,
म्हणजे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे?
मग जर जरांगे पाटील साहेबांनी जर माणूस दिले तर ते येऊ शकते, मग पवार साहेबांना अवघड होईल.
हम्म.
प- पवार साहेबांना अवघड होईल. ठीक आहे. आपल्या मतदारसंघ औसा मतदारसंघामध्ये तुम्ही काम बघितलेले आहात, तुम्हाला कोणाच्या नेतृत्वाखाली काम चांगलं वाटलेलं आहे? आतापर्यंत एक दोन तीन टर्म झालेले आहेत म- आमदारांच्या, त्यातलं कोणाचं काम चांगलं वाटलं?
नाही, एवढे आमदाराचं काम आमच्या गावाला निधी आता सध्या तर अभिमन्यू पवार साहेबांचं काम चांगलं आहे एकंदरीत, कारण बरेच वर्ष झाले, का आठ ते दहा वर्ष झाले आमच्या गावाला रोड नव्हते, सभागृह दिलं नव्हतं. अभिमन्यू पवारचं काम सरांचं चांगलं आहे सध्या.
म्हणजे मागील एक दोन तीन टर्म ज्या आमदारकीच्या ज्या असतील त्या आमदारकीच्या टर्ममध्ये तुम्हाला अभिमन्यू पवार साहेबांचं काम चांगलं वाटतं.
नाही, आता आम्हाला कसं आहे, आता आम्ही झालो ना, आता आमच्या बघण्यात तर अभिमन्यू पवार साहेबांचं चांगलं काम, आधीच्यांनी पण केलं असेल चांगलं काम, पण सध्या आमच्या नजरेत तर तेच आहे चांगलं काम.
तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीमध्ये, औसा मतदारसंघाच्या या निवडणुकीमध्ये अभिमन्यू पवार साहेबांना टसल देणारा चेहरा कोण आहे?
आता ते आता देतील ते, तसं काय सांगू शकत.
तुम्हाला काय वाटतं? आता दिनकर माने साहेब आहेत, श्री
हां, माने साहेब आहेत ना, टक्कर देऊ शकतात, कारण राज्य शासनाचं एकंदरीत धोरण शेतकऱ्यां शेतकऱ्याविषयी चुकीचं आहे. सोयाबीनला हमी भाव झाला, बाहेरून आयात करायची काय गरज आहे, इथूनच निर्यात पाठवा ना बाहेराला, बाहेर देशाला. आपल्या देशात का कमी आहेत का सोयाबीन?
आपला शेतकरी सक्षम असताना शेतकऱ्याला भाव न देऊन उपाशी पाडण्याचं सरकार आपलं काम करायला लागले, बरोबर?
हां
या एकाच मुद्द्यावरून सरकारला आपण घेरतोय, बरोबर आहे?
हां, बरोबर बरोबर.
भाई, मला एक प्रश्न आहे. अं, प्रश्न असा आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या जे फुटाफुटीचं वात वातावरण आहे की आपला नेता आज या पक्षात आहे तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पक्षात आहे, याची सुरुवात कोणामुळे झाली असेल तुम्हाला असं वाटतंय?
फडणवीस साहेबामुळं.
कोणामुळे?
फडणवीस साहेबामुळं.
म्हणजे कशा पद्धतीने सांगा?
कशा पद्धतीने म्हणजे मा माझ्याकडे माझ्या पक्षात तुमच्या मागला होतो कातर म्हणल्याने ईडीची, तीच ईडीची कातर.
म्हणजे ईडीच्या भयामुळे पक्षाचं फुट झालेलं आहे.
हां, अजितदादा कशामुळे गेलेत?
हां,
सख्या चुलत्याला सोडून त्याच्या पैसे गेलेत. बहात्तर हजार कोटीचा घोटाळा,
हम्म, हम्म. त्या घोटाळ्यावरती सुप्रीम कोर्टाने त्यांना क्लीन चिट दिलेली आहे. सुप्रीम कोर्टाने त्या घोटाळ्यावरती त्यांना क्लीन चिट दिलेली आहे.
त्यांना काही बी दिले ते सत्तेवरले, त्यांनी कोण कुठले काही करू शकतात, त्यांच्यावर काही होऊ शकत नाही,
नाही म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला तुम्ही
मान्य नाही.
मान्य नाही तो निर्णय.